नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण येणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिका या भरतीतील सर्व पदांकरिता जी के जी एस या घटकावरील अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्नपत्रिका घेऊन येत आहोत. तरी विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा, कारण यामधील जे प्रश्न आहेत ते अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत की जे बऱ्याचशा मागील परीक्षेमध्ये रिपिटेशनमध्ये येऊन गेलेले I am P प्रश्न आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ नाही घेता व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. चॅनलवर पहिल्यांदा आले असताल तर चॅनलला एक वेळेस सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. बघूया पहिला प्रश्न काय आहे. काकडी, कलिंगड यासारख्या फळातील पाण्याचे प्रमाण डॅश डॅश असते. काय प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे? काकडी, कलिंगड यासारखे जे फळ आहे या फळातील पाण्याचे प्रमाण किती असते असं तुम्हाला त्यांनी विचारलं, म्हणजे किती टक्के असतं. पर्याय तुम्हाला दिलेले पंच्याहत्तर टक्के, पंच्याण्णव टक्के, पंच्याऐंशी टक्के आणि ऐंशी टक्के. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ हा आपण वन लाईनर पद्धतीने घेतलेला आहे, त्याकरिता आपण या व्हिडिओवर जास्त विश्लेषण करणार आहोत, फक्त तुम्हाला उत्तर आपण सांगणार आहोत. काकडी, कलिंगड या फळातील पाण्याचे प्रमाण किती टक्के असेल? त्याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर एक, पंच्याहत्तर टक्के एवढं काय असतं याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं. त्यानंतर दुसरा प्रश्न आपण बघूया. अन्न बिघाडातील महत्त्वपूर्ण घटक हा डॅडॅची वाढ करतो. अन्न बिघाडामधील महत्त्वपूर्ण घटक हा कशाची वाढ करतो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून जेवढ्या प्रश्नाचे उत्तरं तुम्हाला देता येतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा आणि माझ्याकडून एखादा प्रश्न जर गलत होत असेल तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा तुम्ही काय करा, कमेंटमध्ये द्या. अन्न बिघाडातील महत्त्वपूर्ण घटक डॅडेची वाढ होय. कशाची वाढ होय? सु सूक्ष्मजीवांची, कीटकांची, विषाणूंची किंवा कृमीची. कशाची वाढ असते की जे अन्न बिघाडातील महत्त्वपूर्ण घटक हा आहे तर तो आहे सूक्ष्मजीव. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. जे एक पेशी प्राणी असतात याला काय म्हणतात असा प्रश्न आहे तुमच्या पुढं. पर्याय तुम्हाला दिले जीवाणू, कोरांत्री, आदिजीव, परजीव. काय म्हटलं जाईल एकपेशीय प्राण्यास काय म्हटलं जातं? तर त्याचे योग्य आणि अचूक उत्तर राहील पर्याय नंबर तीन, आदिजीव असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी स्थितीज ऊर्जेचे उदाहरण कोणते आहे? स्थितीज ऊर्जेचे उदाहरण तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, फेकलेला चेंडू, समुद्रातील लाटा, घड्याळातील काटा, विहिरीतील पाणी. स्थितीज ऊर्जा, गतिज ऊर्जा हे तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना येत असेल, त्याचे उदाहरणही तुम्ही पाहून ठेवा.
कोणतंही स्थितीज ऊर्जेचं उदाहरण? फेकलेला चेंडू, समुद्रातील लाटा, घड्याळातील काटा. योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर चार, विहिरीतील पाणी हे काय आहे? स्थितीज ऊर्जेचं उदाहरण आहे. पुढचा प्र-, प्रश्न आपण बघूया. ए ही संज्ञा काय दर्शविते? एम पी प्रश्न आहे. योग्य उत्तर तुम्हाला या प्रश्नात द्यायचे. चार पर्याय तुमच्या समोर आहे. ए ही संज्ञा काय दर्शविते? अणुकेंद्रांक, अणुकक्ष, अणुवस्तुमानांक, इलेक्ट्रॉनची संख्या. काय उत्तर असेल? याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर दोन, ए ही संज्ञा अणुकक्ष दर्शविते. पुढचा प्रश्न आपण बघूया. रडारमध्ये वापरलेली तरंग लांबी ही डॅश डॅश असते. रडारमध्ये वापरलेली तरंग लांबी ही किती असते असा प्रश्न आहे. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. रडारमध्ये वापरलेली तरंग लांबी ही डॅश डॅश असते. पाच सेंटीमीटरपेक्षा कमी असते, दहा सेंटीमीटरपेक्षा जास्त असते, शंभर मीटरपेक्षा जास्त असते किंवा दहा मीटरपेक्षा जास्त असते. काय उत्तर असेल याचं? रडारमध्ये वापरलेली तरंग लांबी ही पाच सेंटीमीटरपेक्षा कमी असते. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक. पुढचा प्रश्न आपण पाहूया. डोंगराच्या उंच शिखरावर घड्याळ डॅश डॅश चालते. कसं चालतं? डोंगराच्या उंच शिखरावर गेल्यानंतर घड्याळ हे कसं चालतं? म्हणजे जोरात चालतं की हळू चालतं की बरोबर चालतं की पूर्णपणे थांबतं, असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. मग आपल्याला उत्तर योग्य द्यायचे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसतील किंवा पहिल्यांदा चॅनलवर आला असेल तर वे एक वेळेस growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा की जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करत चला, आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. उंच डोंगरावर घड्याळ कसं चालतं? पर्याय नंबर दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर येईल की घड्याळ हे कसं आहे, हळू चालतं, असं याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. आपला सूर्य हा डॅश आहे. सर्व विद्यार्थ्यांना प्रश्नाचं उत्तर येईल. साधा आणि सिंपल प्रश्न आहे, परंतु कधी कधी आपल्याकडून जंबल होऊ शकते. काय सूर्य कसा आहे? एक छोटा तारा आहे, एक मोठा तारा आहे, एक मध्यम तारा आहे किंवा ग्रह आहे. काय आहे? तर सूर्य हा आपला एक काय आहे, मोठा तारा आहे. म्हणून याचं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर दोन. पुढचा प्रश्न आपण बघूया. ऊसाच्या रसात डॅश डॅश जीवनसत्व असतं. ऊसाच्या रसात कोणतं जीवनसत्व असतं असा प्रश्न तुमच्या पुढे. पर्याय तुम्हाला दिली ए बी सी डी. कोणतं जीवनसत्व असतं याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. योग्य उत्तर काय असेल? ऊसाच्या रसामध्ये कोणतं जीवनसत्व असतं? पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल, सी जीवनसत्व असतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारत सर्वात मोठा उत्पादक आणि निर्यातक कशात आहे? म्हणजे तुम्हाला खाली पर्याय दिलेले त्यापैकी कोणती जी वस्तू आहे की त्याच्यामध्ये भारत हा सर्वात मोठा उत्पादक आणि निर्यातक सुद्धा आहे. बघा, कापूस, अब्रक, चहा, तांबे कशात आहे? काय उत्तर येईल?
योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर दोन. भारत सर्वात मोठा उत्पादक आणि निर्यातक कशात आहे? तर अभ्रक याच्यामध्ये आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन. पुढचा प्रश्न आपण पाहूया. अन्न तयार करण्यासाठी वनस्पती हवेतील कोणत्या वायूचा उपयोग करतात? बघा, प्राणवायू, कार्बन डायऑक्साईड वायू, हायड्रोजन वायू, नायट्रोजन वायू. कोणता वायू अन्न तयार करण्यासाठी वनस्पती कोणता वायू वापरतात? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर दोन, कार्बन डायऑक्साईड. अन्न तयार करण्यासाठी वनस्पती हवेतील कार्बन डायऑक्साईड या वायूचा उपयोग करतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. बेनेडिक्ट द्रावण तयार करण्यासाठी कशाचा उपयोग होतो? जे बेनेडिक्ट द्रावण आहे तयार करण्यासाठी कशाचा उपयोग केला जातो? Ferrous sulphate, copper sulphate, sodium sulphate, aluminium sulphate. योग्य आणि अचूक उत्तर द्यायचे. बेनेडिक्ट द्रावण तयार करण्यासाठी कॉपर सल्फेटचा उपयोग होतो. कशाचा? कॉपर सल्फेट याचा उपयोग होतो. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या ठिकाणी भारतीय स्पर्धा आयोगाचे मुख्यालय आहे? बघा, मुंबई, नवी दिल्ली, नवी मुंबई, बंगळूर. कोणत्या ठिकाणी स्पर्धा आयोगाचं मुख्यालय? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर दोन, नवी दिल्ली. कोणत्या ठिकाणी भारतीय स्पर्धा आयोगाचं मुख्यालय? तर नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या कंपनीने ऊर्जास्विनी नामक महिला नेतृत्व विकास कार्यक्रमाचा प्रारंभ केला? ऊर्जास्विनी महिला नेतृत्व विकास कार्यक्रमाचा प्रारंभ कोणत्या कंपनीने केलेला आहे? बघा, कंपनीचे नाव तुमच्या समोर आहे. Oil India Limited, Gel India Limited, Indian Oil Corporation, Oil and Natural Gas Corporation. कोणती कंपनी आहे ती? पर्याय नंबर चार, Oil and Natural Gas Corporation. या कंपनीने काय केलेले आहे? ऊर्जास्विनी नामक महिला नेतृत्व विकास कार्यक्रमाचा प्रारंभ केलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या दिवशी आंतरराष्ट्रीय विधवा दिवस साजरा करतात? कोणत्या दिवशी आंतरराष्ट्रीय विधवा दिवस? बघा, एकवीस जून, बावीस जून, तेवीस जून, चोवीस जून. योग्य पर्याय तुम्हाला सांगायचा आहे. कोणत्या दिवशी आंतरराष्ट्रीय विधवा दिवस साजरा करतात? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर तीन, तेवीस जून हा जो दिवस आहे, तेवीस जून आंतरराष्ट्रीय विधवा दिवस. पर्याय नंबर तीन या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रदूषित जमीन व पाणी यांच्यामधील हायड्रोकार्बन व तेल ही प्रदूषित वेगळे करण्यासाठी कोणत्या जीवाणूंचा वापर केला जातो? कोणत्या जीवाणूंचा वापर केला जाईल? प्रदूषित जमीन व पाणी यांच्यामधील हायड्रोकार्बन व तेल ही प्रदूषके वेगळे करण्यासाठी एपिडोमोनास, सुडोमोनास, झेंथोमोनास किंवा यापैकी नाही.
योग्य आणि अचूक उत्तर कमेंटमध्ये देत चला. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करत चला. जे विद्यार्थी परीक्षा देणार असतील त्यासाठी व्हिडिओ शेअर करत चला. पटापट उत्तर देत चला. काय उत्तर असेल? पर्याय नंबर दोन, सुडोमोनास. पुढचा प्रश्न आपण बघूया. सर्वाधिक वनक्षेत्र असलेलं राज्य कोणतं आहे? मध्य प्रदेश, मणिपूर, अरुणाचल प्रदेश, छत्तीसगड. कोणतं राज्य आहे की ज्या राज्यामध्ये सर्वाधिक वनक्षेत्र आहेत? योग्य उत्तर काय असेल? मध्य प्रदेश. बरोबर उत्तर आहे पर्याय नंबर एक. पुढचा प्रश्न आपण बघूया. वृंदावन एक्सप्रेस डॅश शहरादरम्यान धावते. वृंदावन जी एक्सप्रेस आहे ही कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? बघा, बेंगळुरू ते म्हैसूर, चेन्नई आणि म्हैसूर, चेन्नई आणि बेंगळुरू, यापैकी काही नाही. वृंदावन एक्सप्रेस कोणत्या शहरादरम्यान धावते? योग्य काय उत्तर असेल? पर्याय नंबर तीन, चेन्नई आणि बेंगळुरू या दोन शहरादरम्यान काय होते? वृंदावन एक्सप्रेस धावते. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील सर्वात वेगाने वाढणारी किंवा मोठी होणारी राज्य किंवा राजधानी कोणती आहे? सर्वात वेगात वाढणारी किंवा मोठी होणारी राज्य किंवा राजधानी कोणती? बघा, पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला? कोलकाता दिले, चेन्नई दिले, मुंबई दिले आणि हैदराबाद दिले. योग्य उत्तर काय आहे की सर्वात वेगाने वाढणारी किंवा मोठी होणारी? पर्याय नंबर दोन, चेन्नई. चेन्नई ही जी आहे राजधानी आहे, सर्वात वेगाने वाढणारी आणि मोठी होणारी. आणि कुठल्या राज्याची राजधानी आहे? तर तामिळनाडू या राज्याची राजधानी आहे. म्हणून पर्याय नंबर दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पी एम किसान योजनेची कोणत्या राज्यातून सुरुवात झाली आहे? हरियाणा, पंजाब, गुजरात, झारखंड. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. पी एम किसान योजना कोणत्या राज्यातून सुरुवात झालेली आहे? पर्याय नंबर चार, झारखंड या राज्यामधून त्याची सुरुवात झालेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. ई सिगारेटवर बंदी घालणारे पहिले राज्य कोणते? ई सिगारेट याच्यावर बंदी घालणारं पहिलं राज्य गुजरात, केरळ, पंजाब, मध्य प्रदेश. कोणतं राज्य आहे? पंजाब राज्य. म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय नंबर तीन. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी वांझपणा येतो? कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी वांझपणा येतो? बघा, पर्याय तुम्हाला दिले अ, ब, क, ई. कोणतं जीवनसत्व आहे की जे शरीरामध्ये कमी झाल्यामुळं किंवा त्याचा अभाव असल्यावर काय होतं? वांझपणा येतो. त्याचं उत्तरी पर्याय नंबर चार, ई. या जीवनसत्वाच्या अभावी काय होतं? वांझपणा येतो. पुढचा प्रश्न आपण बघूया.
बिगर आदिवासी क्षेत्रात आशा आशाची नियुक्तीच्या वेळेस कमीत कमी किती वय हवे? ज्या आशा वर्कर असतात ना, या आशा वर्करच्या नियुक्तीच्या वेळेस बिगर आदिवासी क्षेत्रात त्यांचं कमीत कमी वय किती पाहिजे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पंचवीस वर्ष, अठरा वर्ष, वीस वर्ष, बावीस वर्ष. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर एक. कमीत कमी किती वय हवं? पंचवीस वर्ष एवढं वय पाहिजे बिगर आदिवासी क्षेत्रामध्ये. पुढचा प्रश्न आपण बघूया. कन्या भ्रूण हत्या रोखण्यासाठी डिटेक्टिव्हिटी एजन्सी भाड्याने नेमणारे पहिले राज्य कोणते? उत्तर प्रदेश, बिहार, महाराष्ट्र, पंजाब. योग्य उत्तर काय असेल? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर चार, पंजाब. हे जे राज्य आहे या राज्याने काय केले? कन्या भ्रूण हत्या रोखण्यासाठी डिटेक्टिव्हिटी एजन्सीची भाड्याने नेमणूक केली होती. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवर पहिल्यांदाच आले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवत चला. चॅनलला सबस्क्राईब करत राहा किंवा चॅनलवर व्हिडिओ पाहत राहा. बघा काय, भारतीय सर्वेक्षण विभागाने सहयोग ॲप विकसित केले आहे. ते कशासाठी विकसित केले? भारतीय सर्वेक्षण आयोगाने जो सहयोग ॲप आहे त्याला विकसित केलं, ते कशासाठी केलं आहे? एड्सविषयी जागरूकता करण्यासाठी किंवा बायोमेडिकल कचरा विल त्याची विल्हेवाट लावण्यासाठी किंवा कॅन्सर पीडितासाठी किंवा यापैकी नाही. कशासाठी केलेले? योग्य आणि अचूक उत्तर बायोमेडिकल कचरा याची विल्हेवाट लावण्यासाठी हे जे सहयोग ॲप आहे हे विकसित केलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, दोस्त मित्रांमध्ये शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा असेल सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून भेटत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.